लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मे महिन्यातील तीव्र उकाडा आणि अवकाळीचा सामना करणाऱ्या महाराष्ट्रात यंदा मान्सूनचं आगमन 10 ते 12 जूनपर्यंत होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मान्सूनचं आगमन वेळेपूर्वी होत असून नागपुरात 12 जूनपर्यंत मान्सूनच्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या कन्याकुमारीच्या आसपास चक्रीवादळाची स्थिती आहे. तसेच केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा असून त्याचा आस मराठवाड्यापर्यंत आहे. ही परिस्थिती मान्सूनच्या आगमनासाठी पूरक असल्याची माहिती हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे. नैऋत्य मान्सून साधारणपणे 1 जूनपर्यंत देशाच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावतो. मात्र सध्या तयार झालेल्या परिस्थितीनुसार तो त्यापूर्वीच म्हणजे 27 ते 28 मे दरम्यानच केरळ किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानंतर 10 ते 12 दिवसात तो अरबी समुद्रात आणि तिथून महाराष्ट्रात धडकेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्याची स्थिती कायम राहिल्यास याच आठवड्यात म्हणजेच 19 मेपर्यंत नैऋत्य मोसमी पाऊस देशाच्या महासागरीय क्षेत्रात म्हणजेच बंगालच्या उपसागरात, इंडोनेशियाच्या पश्चिम किनारपट्टीवर तसेच सुमात्रा बेटापर्यंत धडक देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.